Shelar सरांनी थोडंसं मनोगत व्यक्त करावं अशी पाटील सरांची विनंती आहे. सर, आपण बोला.
आज हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त ख्वाजा गरीब नवाज फाउंडेशन आणि मुस्लिम जमात नारायणगाव यांच्या वतीने हा जो मोफत आरोग्य तपासणी शिबिर कॅम्प आयोजित केलेला आहे, सदर कॅम्पसाठी उपस्थित या ठिकाणी आता बराच उशीर झालेला आहे, त्यामुळे मी सर्वांची नावं घेत बसत नाही. तर सर्वच मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित आयोजक, सर्व डॉक्टर्स टीम, या ठिकाणी शालेय विद्यार्थी आणि सर्व नागरिक, आपल्या मुस्लिम समाजाच्या वतीने नेहमीच समाजोपयोगी वेगवेगळे प्रोग्राम या ठिकाणी राबवले जातात. मागच्या काही दिवसांपूर्वी त्यांनी मागच्या वर्षी देखील मला वाटतं कॅम्प घेतला होता आणि त्या कॅम्पमध्ये बऱ्याचशा नागरिकांवरती मोफत उदाहरण ते एक नारायणगावमधली इसम होते, त्यांच्या दोन्ही डोळ्यांना मोतीबिंदूचा त्रास असल्यामुळे ते पंधरा दिवसांपासून ते घरीच स्वतः बसून होते, कुठं हालचाल वगैरे करता येत नव्हती. आणि त्यांना या कॅम्पबद्दल माहिती झालं, त्यांनी ह्या कॅम्पमध्ये येऊन उपचार घेतला आणि त्यांचं या दोन्ही डोळ्यांचं या ठिकाणी मोफत मोतीबिंदूचं ऑपरेशन करून दिलं. आणि सदर इसम नंतर मला वाटतं एक दहा पंधरा दिवसांनी येऊन सगळ्यांच्या इकडं त्यांनी यांचा आभार व्यक्त केले. तर एकंदरीत आपण कुठलाही चांगला कार्यक्रम असो, कुठलाही सण असो, तो सण कसा साजरा करतो किंवा कसा साजरा केला पाहिजे ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे. आता इम्रान शेख सर आहेत इथं, त्यांच्या फॅमिली देखील आहेत, तर ते डॉक्टर आहेत, परंतु त्यांच्या डिग्रीचा जर समाजासाठी उपयोग झाला, गोरगरिबांसाठी उपयोग झाला, तर ती डिग्री सत्कारणी लागली असं निश्चित आपल्याला म्हणता येईल आणि ते ते करतायत. तर निश्चित सर तुम्ही करताय, तुमचा आदर्श घेऊन समाजातील इतर लोकांनी देखील बाबा आपल्याला आणखी कसं चांगलं करता येईल याचं शंभर टक्के आपलं अनुकरण करायला पाहिजे. आता जसं आपले सरपंचांनी पण सांगितलं की नारायणगावमध्ये खरंच म्हणजे आम्हाला नोकरी करताना पण खूप आनंद होतो किंवा नशीबवान माणसं मानतो आम्ही मला, कारण सर खरंच परिस्थिती वेगळी आहे इथलं. कुठलाही सण सर तुम्हाला निश्चित सांगायला आवडेल की इथं कुठलाही सण असू दे सर, लोक खूप म्हणजे मनापासून तो सण साजरा करतात, परंतु तो सण साजरा करताना समाजाचं बाबा चांगुलपणा किंवा समाजाला उपयोग कसा होईल ह्या गोष्टीचं या ठिकाणी भान राखलं जातं. मग कुठल्याही सणाच्या वेळेस वेगवेगळे जसे आरोग्य कॅम्प असतील, वृक्षारोपण असेल, त्याच्यानंतर आता जसं स्वच्छ पाण्याची मोहीम असेल, नारायणगावची स्वच्छता बघितली असेल, तर बऱ्याचशा गावांमध्ये असं चांगले कार्यक्रम राबवले जातात आणि ह्याचा पुढच्या पिढीला देखील खूप चांगला मेसेज जातोय की आपण आता पुन्हा डी जेवरती यायला नको, डीजे लावून नाचण्यापेक्षा हे असं केलं तर आता इथं सर मला वाटतंय ह्यांनी जर म्हणले असते आज डीजे लावून नाचतो तर आम्ही दोघं तर नसतोच नसतो, पण बरेचसे लोक आहेत वयोवृद्ध, लहान मुलं हजर नसतो. ह्याचं मला तात्पर्य एकच सांगायचं की चांगल्या कार्यक्रम असतील, चांगले उपक्रम असतील तर निश्चित शंभर टक्के त्याला चांगल्या लोकांचा पाठिंबा मिळतो, चांगले लोक त्याला उपस्थित राहतात आणि समाजामध्ये खूप चांगला मेसेज जातो. पुढची पिढी तुमच्याकडे बघून आणखी त्यात काय चांगलं करता येईल हे बघत असते. त्याच्यामुळे निश्चित हा कार्यक्रम खूप चांगला आहे आणि भविष्यात देखील आपल्या हातून असे चांगले प्रोग्राम होत राहोत. विशेष म्हणजे इथं सर सगळ्या डॉक्टरांची टीम आहे, सगळे आपल्या गावाला इथं मदत करणाऱ्यांची सर संख्या भरपूर आहे. कते सरांचं मी निश्चित सांगेल की कुठलाही कार्यक्रम असो आपण त्यांना एक सांगितलं सर कॅम्प घ्यायचा आहे, तुम्ही हजर राहा म्हटलं की त्यांची टीम हजर असते. बऱ्यापैकी बरेचसे डॉक्टर आपले डोळे डॉक्टरांचं उदाहरण घ्या, पुन्हा बाकीच सर आता इम्रान शेख सर आहेत, बाबूभाऊंचं पण ते म्हणजे त्यांचं गावासाठी नेहमी शंभर टक्के त्यांचं काही ना काही कार्यक्रम चालू असतात. तर निश्चित चांगल्या कार्यक्रमासाठी चांगले लोक नेहमी पुढे येत असतात आणि तुम्ही त्याच्यासाठी एक पाऊल पुढे आला त्याबद्दल निश्चित तुमचं कौतुक आहे. भविष्यात देखील आपल्या समाजाकडून अशाच पद्धतीचे चांगले उपक्रम होतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा आपल्या सर्वांना हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.